मध्य रेल्वेची लोकल सेवा तब्बल 40 मिनिटं उशिरानं आहे. ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांची तुफान गर्दी झाली आहे. लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची चेंगराचेंगरी होत असल्याची दृश्यही समोर येत आहेत. रेल्वेकडून लोकल उशिरानं धावत असल्याबाबत कोणतीही उद्घोषणा होत नाहीये, त्यामुळे प्रवासी देखील संतापलेले आहेत. लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची चेंगराचेंगरी होती आहे. मध्य रेल्वेची सेवा ही 40 मिनिटं उशिरानं सुरू आहे. नेमकी ही सेवा का उशिरानं सुरू आहे, का विलंबानं होते, या संदर्भातली माहिती अद्याप समोर आलेली नाही. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. कपिल, नेमकं काय झालेलं आहे? प्रशासनानं काही माहिती दिलेली आहे का? काय नेमकं घडतंय?
नक्कीच खरं तर चाकरमानी जेव्हा कामावरून निघाले तर ही चेंगराचेंगरी त्याला सामोरं जावं लागत आहे. ही ठाणा स्टेशनची दृश्य आहे. ठाणा स्टेशनला गेली 40-40 मिनिटं गाड्या लेट आहेत, उशिरा धावत आहेत आणि खरं तर अनाउन्समेंट होत नाहीये. नक्की नक्की कशामुळे ह्या गाड्या उशिरा नाही येत आहेत ह्याची अनाउन्समेंट होत नाहीये का तांत्रिक बिघाड झालेला आहे, काय झालंय, कोणतीही अनाउन्समेंट होत नाहीये. त्यामुळे प्रवासी वर्गामध्ये प्रचंड नाराजगी आहे. चेंगराचेंगरी होत आहे, अक्षरशः गाडीमध्ये चढायला मिळत नाहीये. लोकल ट्रेन 40 मिनिटं उशिराने आहेत, त्यामुळे चाकरमान्यांचे प्रचंड हाल होताना इथे दिसत आहेत.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या माहितीसाठी. तर मध्य रेल्वेची लोकल सेवा कोलमडल्याचं दिसतंय. 40-40 मिनिटं उशिरानं रेल्वे लोकल सेवा या ठिकाणी होत असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. ठाणे स्थानकातली ही दृश्य आपण बघतोय. रात्रीचे 11 वाजत आलेले आहेत आणि अद्याप मोठ्या संख्येनं गर्दी यावेळेस ठाण्यातल्या या रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते आहे. त्यामुळे नागरिकांची चेंगराचेंगरी देखील होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मध्य रेल्वेची लोकल ही तब्बल 40-40 मिनिटं उशिरानं धावतीये.